तो कोल्हापुरातल्या गगनबावडा इथे ढगफुटी सदृश जोरदार पाऊस झालाय. गेल्या दोन दिवसांपासून जिल्ह्यात विविध ठिकाणी परतीचा पाऊस जोर धरतोय. अचानक सुरू झालेल्या या पावसामुळे नागरिकांची चांगलीच तारांबळ उडाली. संध्याकाळी विजेच्या कडकडाटासह झालेल्या या पावसामुळे अनेक ठिकाणी झाडं देखील उन्मळून पडली आहेत. वैभववाडी तालुक्याच्या हद्दीमध्ये भुईभावडा या घाटामध्ये दरड कोसळली, त्यामुळे रस्ता बंद झाला. तर गगनबावडा इथे काही घरांमध्ये पाणी शिरलं. तर कोल्हापुरामध्ये धुवाधार असा पाऊस झालेला आहे आणि त्याचा फटका हा सर्वसामान्य नागरिकांना बसलाय. जोरदार पाऊस हा परतीचा सध्या आपण पाहतोय महाराष्ट्रात अनेक ठिकाणी कोसळतोय. पश्चिम महाराष्ट्रामध्ये पावसानं तुफान जोर धरलेला आहे. पुणे, सातारा, सांगली, kolhapur या सगळ्याच परिसरामध्ये धुवाधार पाऊस होतोय. मात्र कोल्हापुरात ढगफुटी सदृश पाऊस झालाय आणि त्यामुळे नागरिकांची मात्र मोठ्या प्रमाणात तारांबळ उडाली. गगनबावड्यात ढगफुटी सदृश झालेल्या या पावसामुळे मोठं नुकसानही झालंय.